मोठी बातमी, ठाकरे गट पुन्हा सुप्रीम कोर्टात. एकनाथ शिंदेंच्या भेटीवर नार्वेकर म्हणाले, ठाकरे माजी मुख्यमंत्री, त्यांना कल्पना हवी. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा अंतिम निकाल काही तासांवर आलाय. त्या पार्श्वभूमीवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीने नवा वाद उफाळला आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने थेट सुप्रीम कोर्टात धाव घेऊन नार्वेकर शिंदे यांच्या भेटीवर आक्षेप घेतलाय. त्याबाबत आता राहुल नार्वेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राहुल नार्वेकर म्हणाले, असे आरोप केवळ दबाव टाकण्यासाठी केले जात आहेत. मुख्यमंत्री यांना अध्यक्ष कोणत्या कामासाठी भेटू शकतात याची कल्पना माजी मुख्यमंत्री यांना असायला हवी, असे माझे मत आहे. तरी ते का आरोप करत आहेत यामागील हेतू स्पष्ट होतो. आमदार म्हणून माझ्या मतदारसंघाची कामं असतात. मुख्यमंत्र्यांसोबत माझी बैठक 3 तारखेला नियोजित होती, पण मला कोरोना इन्फ्लुएन्झाची लागण झाली, त्यामुळे मी भेटू शकलो नाही. कुलाबाच्या ब्रिजबाबत चर्चा करायची होती. दक्षिण मुंबईतील 8 रस्त्याचा मुद्दा होता. हे सर्व विषय घेऊन मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटलो, असं राहुल नार्वेकर म्हणाले. विधिमंडळातील कंत्राटी कामगार याबाबत भेट होती. जे स्वतः माजी मुख्यमंत्री होते, ज्यांना विधानसभा अध्यक्ष यांच्या कार्याची माहिती आहे, त्यांनी असे आरोप करणे चुकीचे आहे. आज मी VIP लॉजमध्ये अनिल देसाई आणि जयंत पाटील यांना भेटलो. ती काय राजकीय भेट होती का? मी अनेकदा अनेकांना भेटतो, ती काय राजकीय भेट असते का? मी त्यांना भेटू नये असा अर्थ होतो का? असे प्रश्न राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांना विचारले.
विधानसभा अध्यक्ष ज्या वेळेला अपात्रतेच्या याचिका निकालीत काढीत असतात त्यावेळेला त्यांना इतर कामं करू नयेत असा कुठेही आदेश नाही आहे. विधानसभा अध्यक्ष म्हणून विधिमंडळाच्या बोर्डाची कामं असतात, त्यात मुख्यमंत्री पण सदस्य असतात. मग आमदार म्हणून माझ्या विधानसभा मतदारसंघातील प्रश्न असतील ते पण सोडवणं हे माझं कर्तव्य आहे आणि राज्याशी निगडीत इतर प्रश्न जे आहेत त्या संदर्भातही राज्यातील कार्यकारी मंडळाच्या मुख्य व्यक्तीशी संपर्क साधून जर का प्रश्न सोडवण्यास मला गरज असेल तर मला वाटत नाही त्याकरता मला कोणाची परवानगी घ्यायची गरज आहे. नंबर 1, सर्वप्रथम माजी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक ही 3 जानेवारीसाठी नियोजित होती, परंतु ती होऊ शकली नाही कारण मी आजारी होतो आणि इन्फ्लुएन्झाची लागण झाल्यामुळे मला 3-4 दिवस घरातनं बाहेर पडता आलं नाही. तब्येत सावरल्यानंतर रविवारी मी मतदारसंघातले काही महत्त्वाचे प्रश्न तसंच विधिमंडळ बोर्डातील काही प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर तातडीची चर्चा करणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे मी त्यांची भेट घेतली आणि त्या भेटीत कुलाबा नरिमन पॉईंट कनेक्टरचा विषय जो आहे त्यात MMRDAकडनं होणारी दिरंगाई आणि त्यात स्थानिकांचा जो विरोध आहे त्याकरता तो ओव्हर हेड ब्रिज न करता अंडर वॉटर टनलिंग करण्यासंदर्भातला प्रस्ताव मी त्यांच्याकडे जो मांडला आहे त्या संदर्भात चर्चा करायची होती. मुंबईतल्या दक्षिण मुंबईतले 8 मोठे रस्ते ज्याचं कॉन्क्रिटीकरण थांबलं आहे ते त्वरित चालू करणं अत्यंत आवश्यक आहे, हा मुद्दा होता. दक्षिण मुंबईतील 6 लोकेशनचं ब्युटिफिकेशन, माझ्या मतदारसंघातील नरिमन पॉईंट, माझ्या मतदारसंघातील रिगल सर्कल, ऑर्निमन सर्कल ह्यांचं डेव्हलपमेंट होणं प्रलंबित होतं, त्या संदर्भातली चर्चा होती. आणि विधिमंडळातील कंट्रॅक्ट कर्मचारी जे आहेत त्यांची परमनंट नियुक्ती करणं आणि जी 132 पदं रिक्त आहेत त्या संदर्भातही लवकरात लवकर बोर्डाने निर्णय घेणं या संदर्भात चर्चा प्रलंबित होती. ती पूर्ण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो. परंतु जी लोकं स्वतः माजी मुख्यमंत्री झाली आहेत, ज्यांना विधिमंडळ अध्यक्षांच्या कार्याची माहिती असावी, विधानसभा अध्यक्षांच्या कार्याची माहिती असावी, त्यांनीच जर का असे बिनबुडाचे आरोप केले तर त्याचा हेतू काय आहे हे आपल्या सर्वांना स्पष्ट समजलं असेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.